श्रमिक पत्रकार संघ गोंदिया यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून टिळक गौरव पुरस्कार तसेच गुणवंत विद्यार्थी पत्रकार, शेतकरी, डॉक्टर, सेवाभावी संस्थांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी राज्याचे रोजगार व कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, आमदार विनोद अग्रवाल यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. मागील 15 वर्षांपासून या उपक्रमाअंतर्गत 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थी, पत्रकारिता, वैद्यकीय, कृषी व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सन्मान केला जातो. यावर्षी वरिष्ठ पत्रकार विश्वास बोबार्डे यांना टिळक गौरव पुरस्कार देण्यात आला. तसेच उत्कृष्ट छायाचित्र पुरस्कार त्र्यंबक जरोदे तर स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या स्मृती प्रित्यर्थ देण्यात येणारा संपादकीय पुरस्कार तांदूळनगरी साप्ताहिकचे संपादक श्रीधर हटवार, स्वर्गीय संतोष अग्रवाल यांच्या स्मृतीप्रित्यर्थ देण्यात येणारा शोधवार्ता पुरस्कार दैनिक भास्करचे पत्रकार शुभम ढोमणे, स्वर्गीय रामकिशोर कटकवार यांच्या स्मृतीप्रित्यर्थ देण्यात येणारा उत्कृष्ट वृत्तवाहिनी पुरस्कार झी 24 तासचे प्रवीण तांडेकर आणि साधना न्यूजचे राजेशकुमार तायवाडे यांना देण्यात आला. स्वर्गीय हिरालाल जैन यांच्या स्मृतीप्रित्यर्थ देण्यात येणारा उत्कृष्ट विकास वार्ता पुरस्कार लोकमत समाचारचे गणेश भदाडे, तर वर्तमानपत्रात प्रकाशित झालेल्या बातम्या दररोज पेपरच्या माध्यमातून लोकांच्या दारापर्यंत निरंतर पोहोचवणारे संतोष खानोरकर यांना उत्कृष्ट वृत्तपत्र विक्रेता पुरस्कार देण्यात आला. तर माजी आमदार खोमेश रहांगडाले यांच्या वतीनं देण्यात येणारा कृषीरत्न पुरस्कार प्रगतशील महिला शेतकरी मंदाताई गावळकर, तर सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मोक्षधाम सेवा समितीला देवरीच्या कृष्णा सहयोगी तंत्रशिक्षण संस्थेच्या वतीनं देण्यात येणारा समाजकार्य पुरस्कार, तर सहयोगी मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी गोंदियाच्या वतीनं गोंदिया जिल्ह्यात 10व्या व 12व्या वर्गात सर्वाधिक गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थी पुरस्कारानं गौरवण्यात आलं असून मंत्री लोढा यांनी श्रमिक पत्रकार संघाच्या या उपक्रमाचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंकज रहांगडाले, माजी आमदार राजेंद्र जैन, जिल्हा परिषद सभापती दीपा चंद्रिकापुरे, माजी सभापती संजय टेंभरे, भाजप जिल्हाध्यक्ष सीताताई रहांगडाले, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष हाजी अल्ताफ शेख व पत्रकार संघाचे सदस्य यांसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तोते की गर्दन में और राजनीति की जान पत्रकारों में।
इसके लिए मैं आपको मना नहीं कर सका कि विनोद जी ने भी आज्ञा की, भाई विनोद जी, मंगल जी आप नहीं आओगे तो आप तो यहाँ से चले जाओगे, बाद में इनकी नाराजगी मेरे को सहन करनी पड़ेगी, इसके लिए आप आइए। पर मेरी मजबूरी थोड़ा समझिए, मेरी 4:50 की फ्लाइट है।
सर, बस सिर्फ पुरस्कार वितरण कर दीजिए.
एक मिनट बोलने का तो एक मिनट दे दो, एक मिनट में बात समाप्त करूंगा। 4:50 की फ्लाइट है, तो थोड़ा मैं जो घाई घाई करूंगा उस पर आप नाराज कम होना, थोड़े बहुत तो होने वाले मुझे पता है, पर ज्यादा नाराज मत होना। मेरी बात समाप्त हुई, 2 मिनट विनोद जी बोलेंगे, फिर अपन प्राइम मिनिस्टर करेंगे।
या ठिकाणी सालाबादाप्रमाणे अत्यंत महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि पत्रकार म्हटल्यानंतर याची बाजू समस्त पाहुणे मंडळींनी या ठिकाणी आपल्याला विशद केलेली आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार. आमच्या देशातील, महाराष्ट्रातील आणि जिल्ह्यातील शेवटच्या टोकाला जे काही घडतं आणि ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम जे करत असतील तर ते पत्रकार बांधव. आम्ही सुद्धा एक समाजकारण आणि राजकारण सुद्धा करत असतो. काही गोष्टी आमच्या सुद्धा निदर्शनात येत नाही, त्या निदर्शनास आणून देण्याचं काम जे करत असतात ते आमचे पत्रकार बांधव. आणि म्हणूनच आपल्याला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हटलेला आहे आणि म्हणून अत्यंत महत्त्वपूर्ण काम आपल्या माध्यमातून येतो आहे. आणि ज्या काही छोट्या छोट्या काही समस्या असतील त्या समस्यांना आपल्या माध्यमात मिळतात. आम्ही सुद्धा कधी कधी या गोष्टीकडे निष्काळजी होते, परंतु आपलं लक्ष त्याकडे असते आणि म्हणून प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक मग या ठिकाणी आमचे समाजकारणी असतील, राजकारणी असतील किंवा आमचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना सुद्धा एक सजग राहण्याचं काम आपल्या पत्रकार बांधवांच्या, आमच्या भगिनींच्या माध्यमातून होतं आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या या श्रमिक पत्रकार संघाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील मग टिळक गौरव पुरस्कार असेल, उत्कृष्ट छायाचित्र पुरस्कार असेल, उत्कृष्ट वृत्तपत्र विक्रेता पुरस्कार असेल, संपादकीय पुरस्कार असेल, अशा विविध पुरस्काराचं एक चांगल्या पद्धतीचा सोहळा घेऊन वितरण करण्याचं काम आज 15 ऑगस्ट या दिवशी आपण घेतात. हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे. त्या दिवसाच्या निमित्तानं ज्यांचा पुरस्कार या ठिकाणी देतो फक्त त्यांचाच काम नसून इतर समाजाला, इतर घटकाला सुद्धा एक प्रेरणा देण्याचं काम त्या पुरस्काराच्या माध्यमातून होतं. की आपला जो लक्ष आहे, आपला जो विषय आहे की अशा पद्धतीनं आज ज्या लोकांचा पुरस्कार घेतला म्हणजे केला, अशाच पद्धतीनं इतर लोकांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करावं अशी प्रेरणा घ्यावी आणि प्रेरणेच्या माध्यमातून आपण सुद्धा समोर यावं, जेणेकरून गोंदिया जिल्ह्यामध्ये मग आमचा शेतकरी बंधू असेल, आमचा पत्रकार बांधव असेल, एखादा जो आमचे विद्यार्थी आहेत की पुस्तकाचं वाचन करून नाही तर इतर कामासुद्धा वाचन करून कौशल्य विकासाच्या ध्यास घेऊन आपण समोर आलो, अशा विद्यार्थ्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार आणि पुरस्कार देण्यात आलं आणि अत्यंत कौतुकास्पद काम आपल्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या या ठिकाणी किती कौतुक केलं तरी कमी आहे. अशाच पद्धतीचं काम आपण सातत्यानं करत राहावं अशी आजच्या प्रसंगी आपल्याकडून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सन्माननीय आमच्या पंकज भाऊंनी एक इच्छा व्यक्त केली, याचं लक्ष आमचा सातत्यानं आहे. आमच्याच नाही तर आमच्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब यांच्यासोबत सुद्धा काही पत्रकार बांधवांची आमच्यासोबत आम्ही त्यावेळेस मी बैठकीला हजर होतो, त्यावेळेस चर्चा झालेली होती आणि सातत्यानं हा विषय सुरू आहे. सबंध महाराष्ट्रात त्याचा विषय होणार आहे. आणि पंकज भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपण एखाद वेळ बसू, त्यांच्यावर सल्ला मसलत करून ज्या पद्धतीने करता येईल याच्यासाठी निश्चितपणे आमचं सुद्धा या ठिकाणी सहकार्य राहील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपण आम्हाला या ठिकाणी बोलावलं तर आमचा मान सन्मान केला, या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी सुद्धा दिली, त्याबद्दल आयोजकांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. परंतु कार्यक्रमाला आम्ही नियोजित वेळेतच येणार होतो, परंतु आमचे मंत्री महोदय आले, आम्ही सगळी मंडळी त्यांच्यासोबत होतो आणि अचानक त्याच्यामुळे आम्ही सुद्धा उशिरा पोहोचलो, त्याबद्दल दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.